सांगलीच्या पंचसूत्री विकासासाठी पृथ्वीराज पाटील भाजपात, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून थेट पाठबळ. सांगलीच्या सर्वांगीण विकासासाठी पंचसूत्रीवर काम करण्याचा निर्धार व्यक्त करत काँग्रेसचे माजी नेते पृथ्वीराज पाटील यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केला. मुंबईतील सह्याद्री निवासस्थानी झालेल्या या प्रवेश सोहळ्यानंतर भाजप प्रदेश कार्यालयात कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश झाला. याप्रसंगी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, आमदार सत्यजित देशमुख, आमदार प्रवीण दरेकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जयकुमार गोरे, संग्राम थोपटे आदी मान्यवर उपस्थित होते. रवींद्र चव्हाण यांनी सांगितले की, पृथ्वीराज पाटील यांनी विकासाचा ध्यास घेत सातत्यपूर्ण काम केले असून सहकार क्षेत्रातील त्यांचे काम लक्षवेधी आहे. भाजपात दाखल झाल्याने त्यांच्या विकासाच्या वाटचालीला गती मिळेल आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही. चंद्रकांत पाटील म्हणाले की, गुलाबराव पाटील यांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा पृथ्वीराज पाटील पुढे नेत आहेत. ते मनाने आधीच भाजपचे होते. आज त्यांचा अधिकृत प्रवेश झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या विकासाच्या पंचसूत्रीला पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले आहे. जयकुमार गोरे यांनीही त्यांच्या प्रवेशाचे स्वागत करत काँग्रेसमध्ये त्यांची पंचसूत्री पूर्ण होऊ शकली नसती, ती भाजपात नक्की पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला. पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले की, सहकार क्षेत्रासह काँग्रेसमध्ये त्यांनी अनेक वर्ष जबाबदारीची पदे भूषवली आहेत. दोन विधानसभा निवडणुका व्हिजन घेऊन लढवल्या, मात्र अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. विकासाच्या पंचसूत्रीमध्ये सांगलीला थेट चांदोलीतून शुद्ध व मुबलक पाणीपुरवठा, कोल्हापूर विमानतळाला मान्यता देऊन ॲग्रोटेक हब म्हणून विकास, कृष्णाकाठ व सिटी पार्क परिसराचा पर्यटन विकास, महिला सुरक्षेसाठी मजबूत यंत्रणा आणि महापुरापासून बचावासाठी योजना यांचा समावेश आहे. या सर्व मुद्द्यांवर मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करून पाठिंबा मिळवला आहे. यावेळी त्यांनी काही गौप्यस्फोटही केले. 2024 लोकसभेपूर्वीच भाजप प्रवेशाचा आग्रह प्रवीण दरेकर व सत्यजित देशमुख यांनी केला होता. सुधीर गाडगीळ यांनी विधानसभा न लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर पुन्हा चर्चा झाली. मात्र काँग्रेसमध्ये दीर्घकाळ काम केल्याने तेव्हा त्यांनी प्रवेशाचा निर्णय घेतला नाही. तेव्हाच निर्णय घेतला असता तर मी आज आमदार असतो, असे त्यांनी स्पष्ट केले. सांगलीला पाणीपुरवठ्यासाठी वारणा योजनेपेक्षा कोल्हापूरप्रमाणे थेट धरणातून पाणी आणण्याची मागणीही पाटील यांनी केली. वारणा नदीचे पाणी आता स्वच्छ राहिलेले नाही, त्यामुळे थेट चांदोली धरणातून पाणी आणावे अशी भूमिका त्यांनी मांडली. या मागणीवर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नवीन प्रस्ताव मागवून घेण्याची घोषणा केली. या प्रवेश सोहळ्यात काँग्रेसचे माजी अध्यक्ष अप्पासाहेब पाटील, बाळासाहेब गुरव, रणजित घाडगे, मोहनसिंग राजपूत, डॉक्टर राजेंद्र मेथे, प्रकाश वनखंडे, कांचन तुपे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला.
या सोहळ्यात पृथ्वीराज पाटील यांनी शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन रवींद्र चव्हाण यांचा सत्कार केला. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.